पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जोबाडा जो जो रेजो अनुसया पोटी आले जन्मास जोबाडा जो जो रेजो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लागंध ला गंध बाळाचे चरण वंदीन जो जो रेजो रे जो। बाळाचे चरण वंदीन जो बाळाजोजो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगर जनासी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रेजो नगर जनासी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रेजो चौथ्या दिवशी चंद्र पूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जोबाळा जो जो रेजो जसा झळकतो हिरा रत्नाचा जोबाळा जो रे जो रेजो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर स्वर्गाशी ती विभूती सुंदर शंख चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जोबाळा जो जो रेजो गळा शोभे सुमनांचे हार जोबाळा जो जो रेजो सहाव्या दिवशी नारद बोले अत्रि ऋषीचे भाग्य उजळले गुरुदत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो पंचामृत तिथे वाटले जो, वाट जो बाळा जो जो, रे जो। सातव्या दिवशी हिंड तावन केडी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी तरुला आसन बघा घाली बसण्याला कामधेनू नित्य सेवेला जो बाळाजोजो रेजो कामधेनू नित्यसेवेला जो बाळाजोजो जो, जो नवव्या दिवशी बोले गणपती ओदंबर खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जो बाळा जो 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 तया होई पुत्र संतती जो बाळा जो रेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद गडाला, स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रेजो प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जोरे जो